नमस्कार, मी संजना. मनसे सोशलच्या रोजगाराच्या संधी या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक आठवड्याला आम्ही तुम्हाला खाजगी आणि सरकारी नोकरीच्या संधींच्या माहिती देत राहू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. पहिली नोकरीची संधी आहे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. बँक ऑफ महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये स्केल दोन, तीन, चार, पाच आणि सहा या पदांसाठी जागा निघल्यात. बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिसूचनेनुसार एकात्मिकता जोखीम व्यवस्थापन, फॉरेक्स आणि ट्रेजरी, I T किंवा डिजिटल बँकिंग किंवा C I S O, C D O आणि मधील व्यवस्थापक, वरिष्ठ व्यवस्थापक, मुख्य व्यवस्थापक, सहाय्यक महाव्यवस्थापक आणि उपमहाव्यवस्थापकांच्या एकशे पंच्याण्णव पदं भरली जाणार आहेत. या पदांसाठी भरती होणार आहे. या पदासाठी फॉर्म भरण्याची अंतिम तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आहे. आता महत्त्वाचं म्हणजे यासाठीचा फॉर्म फक्त ऑफलाईन पद्धतीनं भरावा लागणार आहे. या भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी सगळ्यात आधी उमेदवारांनी bank of Maharashtra dot in या अधिकृत पोर्टलला भेट द्यायची आहे आणि जो तुमचा अर्ज आहे तो तुम्ही स्पीड पोस्टाने पाठवू शकता. त्यासाठीचा पत्ता आहे महाव्यवस्थापक bank of Maharashtra, H R M विभाग, मुख्य कार्यालय, लोकमंगल, पंधरा झिरो एक, शिवाजीनगर, पुणे चारशे अकरा डबल झिरो पाच. तुमचं शिक्षण फक्त दहावी झालं असलं तरी आता तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. कर्मचारी निवड आयोग म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशनने मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार अर्थात सी बी I C आणि सी बी एन या पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. एकूण आठ हजार तीनशे सव्वीस पदं रिक्त आहेत. या जागांवर भरती होणार आहे. यासाठी उमेदवारांची परीक्षा घेण्यात येणार आहे आणि परीक्षेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीनं शंभर रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहेत. यासाठी अधिकृत website S S C dot government dot in या इथे या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. स्क्रीनवर तुम्हाला ही वेबसाईट दिसतीये. आता महत्त्वाचं काय आहे तर यासाठी तुमचं शिक्षण किती असणं गरजेचं आहे, तर उमेदवारांनी कट ऑफ तारखेपूर्वी मान्यता प्राप्त बोर्डातून इयत्ता दहावी किंवा मॅट्रिक परीक्षा किंवा समकक्ष उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यामुळे लवकर अर्ज भरा. तुम्हाला जी स्क्रीनवर दिसतीये त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. तिसरी संधी तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून आहे, ते देखील सरकारी कामात. संरक्षण मंत्रालयाअंतर्गत भारत सरकारचा उपक्रम असून ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये अटेंडंट ऑपरेटर केमिकल प्लांट येथे ही भरती केली जाणार आहे.
येथे तुम्हाला ट्रेनिंग आणि पगार या दोन्ही गोष्टी मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी हे महत्त्वाचं ठरेल. ग्रॅज्युएट प्रशिक्षणार्थीमध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर्स, ग्रॅज्युएट प्रशिक्षणार्थीमध्ये जनरल स्ट्रीम आणि टेक्निशियन प्रशिक्षणार्थीमध्ये डिप्लोमा होल्डर्स ही पदं भरली जाणार आहेत. यासाठी तुम्हाला ऑफलाईन माध्यमातून अर्ज करायचा आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीमधील भरती अंतर्गत ग्रॅज्युएट ॲप्रेंटिस म्हणजेच शिकाऊ कामगारांची इंजिनियर्सची एकूण पंचेचाळीस पदं भरली जाणार आहेत. तसेच जी शिकाऊ जनरल स्ट्रीम ग्रॅज्युएटची प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस पदं भरली जाणार आहेत. आता या पदासाठीचा जो अर्ज आहे त्यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ अथवा शिक्षण संस्थेतून बी कॉम, बी एस सी किंवा बी सी एमध्ये पदवी पूर्ण करणं गरजेचं आहे. या पदासाठी निवड झालेल्या उमेदवाराला दरमहा नऊ हजार इतका स्टायपंड दिला जाणार आहे. पुढे पाहायला गेलं तर टेक्निशियन प्रशिक्षणार्थी अर्थात डिप्लोमा होल्डर्ससाठी एकूण पन्नास जी रिक्त पद आहेत ती भरली जाणार आहेत. या पदासाठी संबंधित विषयातील इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ही जी संबंधित पदवी किंवा डिप्लोमा करून तुम्हाला पाच वर्षापेक्षा जास्त काळ झाला असेल तर यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार नाहीये. तसेच कामाचा तुमच्याकडे एक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. आता यासाठीची जी सविस्तर माहिती आहे ती तुम्हाला स्क्रीनवर जी वेबसाईट दिसते तिथं मिळून जाईल. शिवाय जर उमेदवारांना अर्ज करायचा असेल तर तो अर्ज Chief General Manager, Ordnance Factory, Chanda, Chandrapur, Maharashtra चारशे बेचाळीस पाचशे एक या पत्त्यावर तुम्हाला तो अर्ज पाठवायचा आहे. लक्षात ठेवा, वीस जुलै दोन हजार चोवीस ही अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख आहे. राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ अर्थात नॅशनल मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अंतर्गत वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळ्या पदांसाठी भरतीच्या घोषणा करण्यात आल्यात आणि या भरती अंतर्गत एकूण एक्क्याऐंशी जागा रिक्त असून त्या भरल्या जाणार आहेत. सदर भरतीसाठी उमेदवारांना अठरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करता येणार आहेत. पात्र उमेदवार अठरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अधिकृत website W W dot N M D C dot co dot in वर रिक्त पदांसाठी अर्ज करू शकतात. अर्थात स्क्रीनवर तुम्हाला जी वेबसाईट दिसते तिथून तुम्ही अर्ज करू शकता. कोणत्या पदासाठी किती पदं रिक्त आहेत आणि कशा प्रकारे अर्ज भरायचा आहे ही सगळी माहिती देखील त्या पोर्टलवर, त्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. पुढची नोकरीची संधी मुंबईमध्ये. मुंबई विद्यापीठात वाणिज्य व्यवस्थापन, विज्ञान तंत्रज्ञान, मानव विज्ञान, आंतरविद्याशाखीय या शाखांमधील अधिष्ठाता पदांची दोन ते अडीच वर्ष भरती झाली नव्हती. मात्र आता या चार विद्याशाखांमधील अधिष्ठाता पदांसह एकूण एकशे बावन्न पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारांना सात ऑगस्ट पर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी समोर स्क्रीनवर तुम्हाला जी लिंक दिसते त्या लिंकवर तुम्ही अर्ज दाखल करू शकता.
तसेच पदांचा तपशील, पात्रता, अनुभव, नियम आणि अटींची माहिती विद्यापीठाची जी वेबसाईट आहे, जी तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतेय, त्यावर तुम्ही जाऊन मिळवू शकता आणि अर्ज करू शकता, माहिती देखील घेऊ शकता. सदर ज्या रोजगाराच्या संधी सांगितल्या त्या संबंधीच्या ज्या वेबसाईट आहेत, ज्या लिंक आहेत त्या आम्ही तुम्हाला कॅप्शनमध्ये देऊ. व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, महत्त्वाचा वाटला आणि कामी येत असेल तर इतरांना शेअर करायला विसरू नका. तसेच असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी आठवणीनं मनसे सोशलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.